Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
बाळाराम पाटलांना जनतेकडनं प्रतिसाद म्हटलं तर अतिशय चांगला आणि उत्तम प्रतिसाद बाळाराम पाटील साहेबांना मिळत आहे. कारण आम्ही खारघरमध्ये ज्यावेळी प्रचार रॅलीत जातोय, प्रचाराला जातोय, त्यावेळी कैक सोसायट्या या तासन तास आमदार साहेबांची वाट बघून आम्हाला आमदार साहेबांशी बोलायचं आहे, आम्हाला आमदार साहेबांशी संवाद साधायचा आहे, अशा प्रकारचं विनवणी विनंत्या करून आमच्या सोबत प्रचारात देखील समाविष्ट होत आहेत. त्यामुळे मला असं दिसून आलं की ज्या खारघर क्षेत्रामध्ये आम्हाला कायम कमी मतं मिळायची, त्या खारघर क्षेत्रामध्ये आता मात्र आम्ही जोर धरायला सुरुवात केली आणि बाळाराम पाटील साहेबांचा जो करिश्मा आहे तो त्या तिथे मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. रिझल्ट बघितला, त्या खासदारकीच्या रिझल्टवरनं नक्कीच चित्र स्पष्ट झालेलं आहे की या महाराष्ट्रामध्ये पुरोगामित्व विचाराला कायम महत्त्व दिलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे मनुवाद गाडण्यासाठी महाविकास आघाडी ज्याप्रमाणे एकत्र आलेली आहे, त्या माध्यमातून महाविकास आघाडीचे जे खासदार 31 खासदार या इथे निवडून आले, अगदी त्याच धर्तीवर महाविकास आघाडी ही अग्रेसर राहिलेली आहे आणि अग्रेसर महाराष्ट्रात राहील ही नक्की खात्री मला वाटते. आणि त्याचमुळे मला अगदी आवर्जून सांगायचं वाटतंय की 15 वर्षाचा जो काळ आहे, दीर्घकाळ आहे, जो एकाच माणसाला निवडून दिल्यामुळे पनवेलची जी दुरावस्था झालेली आहे ती कुठेतरी सुधारण्यासाठी इथली जी पनवेलची जनता आहे ती सुज्ञ आहे, सक्षम आहे आणि मला वाटते यावेळी 100% ते आदरणीय बाळाराम दत्तात्रय पाटील यांच्या समोरील निशाणी शिट्टी अनुक्रमांक 7 समोरील बटन दाबून तो बदल कसा असतो, कसा आहे ते दाखवून देतील.
नागरिकांमध्ये अजूनही संभ्रम आहे, आघाडीचा उमेदवार नक्की कोण? जो तो म्हणतो आघाडीचा उमेदवार मीच आहे. तिकडे उरणमध्ये मनोहर भोईर म्हणतात आघाडीचा उमेदवार मी आहे, इकडे लीना गरड असतील त्या म्हणतात आघाडीचा उमेदवार मी आहे. तर याच्यामध्ये नागरिकांमध्ये मतदारांमध्ये संभ्रम आहे. तर नक्की आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून कोण आहे आणि याची शाश्वती काय की आघाडीचे हेच उमेदवार आहे?
मुळात शेतकरी कामगार पक्षाने या इथे 6 जागा मागितल्या. तुम्हाला जर महाविकास आघाडी बघितली तर महाविकास आघाडी म्हणजे कोण, तर पहिले काँग्रेस, दुसरी राष्ट्रवादी आणि तिसरा घटक पक्ष म्हणून प्रमुख या रायगडमध्ये शेतकरी कामगार पक्ष. कारण याच्या आधीची बरीच जी इलेक्शन्स आहेत जी लढवल्यात ते आम्ही एकत्रित लढवलेले आहेत. याच्या आधीचं जे महानगरपालिकेचं इलेक्शन झालं, 9/9/2017ला जे इलेक्शन झालं त्या इलेक्शनमध्ये देखील सेनेने अशा प्रकारचा प्रयोग करण्याचा प्रयत्न केला. सेना त्यावेळी आमच्या महाविकास आघाडीचा घटक पक्ष नव्हती आणि तशी नसताना सेनेला एकही नगरसेवक या इथे निवडून आणता आला नाही. त्यामुळे इथे नक्कीच शेतकरी कामगार पक्षासोबत राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला कळतंय की बाबा आपण इथे रायगडमध्ये शेतकरी कामगार पक्ष मतांमध्ये हा मोठा भाऊ आहे आणि त्यांच्या सोबत राहणं हेच आपल्यासाठी हिताचं आहे आणि म्हणूनच ते हित जपताना त्यांनी देखील आम्हाला वेळोवेळी शरदचंद्रजी पवार साहेब असतील, नाना पटोले साहेब असतील, यांच्याकडनं यथेच्छ मान सन्मान मिळत गेलेला आहे. आत्ताची इथली जर परिस्थिती बघितली तर आम्हाला एकूण महाराष्ट्रामध्ये आम्ही 6 जागा मागितल्या होत्या. त्या 6 जागांमध्ये शेतकरी कामगार पक्ष अधिकृत 6 उमेदवार आम्ही दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडीचा घटक शेतकरी कामगार पक्ष म्हणून आमच्या वाट्याला आलेल्या 6 जागांवर शेतकरी कामगार पक्षाचा महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार आम्ही उभा केलेला आहे.
या मतदार
मधला जे मताधिक्य आम्हाला कायम आजपर्यंत मिळत राहिले ते अबाधित आहे. माझ्यावरती नक्कीच एक वेगळी जबाबदारी आलेली आहे आणि आत्ताचं जर आपण राजकारण बघितलं तर त्या राजकारणामध्ये जातीनिहाय देखील राजकारणाचा मोठ्या प्रमाणात विचार केला जातो. त्यामुळे मला खात्री आहे की मी ज्या महानगरपालिकेच्या जिल्हा चिटणीस म्हणून नेतृत्व करतोय त्या नेतृत्वात आता आपल्याला एक फरक तर जाणवला की याच्या आधी जे खासदारकीचं इलेक्शन झालं त्याच्यामध्ये आम्ही 1,19,000 पर्यंत मुसंडी मारण्यात यशस्वी ठरलो. जो 58-60 हजाराचा लीड होता तो आज आम्ही 31-30 हजारापर्यंत आणण्यात यशस्वी ठरलोय. आजही मला खात्री आहे की मुस्लिम समाजाची मतं, त्याचप्रमाणे हिंदू दलित समाजाची मतं, बौद्ध दलित समाजाची मतं, हा समाज जो कुठेतरी आमच्यापासून लांब गेला होता, माझे झोपडपट्टीवासीय जे बांधव आमच्यापासून कुठेतरी 5 वर्षात काहीतरी वेगळ्या प्रकारे त्यांना ट्रीटमेंट मिळेल या आशेने त्यांच्यासोबत भाजपसोबत गेलेले होते, पण त्यांचा निराशा झालेली आहे आणि ती निराशा कुठेतरी भरून काढण्यासाठी भरभरून आज लोक आमच्या समवेत आलेली आहेत. आज आपण जर बघितलं तर दरवेळेला या आझादनगर झोपडपट्टी असेल, इंदिरानगर झोपडपट्टी असेल, या वसाहतीमधनाच मोदीजी आल्यानंतर सर्वात जास्त बसेस जात होत्या. यावेळची परिस्थिती वेगळी आहे. यावेळची आपण जर परिस्थिती बघितली तर या इथून एक्का दुक्का बस इथून भरून गेल्या, त्याच्या पलीकडे जाऊन कोणीही त्यांच्या भाजपच्या बसेसमध्ये माझे झोपडपट्टीवासीय बसले नाहीत, कारण त्यांना खात्री आहे हक्काचं घर जर कोण देऊ शकेल तो म्हणजे आमदार बाळाराम पाटील आणि आमदार बाळाराम पाटील. कारण तळागाळातील लोकांच्या प्रश्न सोडवण्यासाठी, रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी जर या पनवेलला कोण पाहिजे असेल तर तो आणि तो म्हणजे फक्त बाळाराम पाटील आणि बाळाराम पाटील. त्यांची निशाणी आहे ती शिट्टी. हजाराचं मताधिक्य आहे, या मताधिक्याने या इथे 100% निवडून येईल. यामध्ये मला आणखीन एक गोष्ट प्रकर्षाने सांगावीशी वाटते की विविध ज्या संघटना आहेत, ज्याच्यामध्ये मोठी संघटना आहे वंचित आघाडी, या वंचित आघाडीच्या कडनं देखील आम्हाला लेखी पाठिंबा या इथे पोच झालेला आहे. रेखाताईंना स्वतः आमदार बाळाराम पाटील साहेब भेटून आलेत, त्यांनी बाळाराम पाटील आपण विजयी व्हावेत अशाच प्रकारचा आशीर्वाद दिलेला आहे. आणि वंचित बहुजन आघाडीचे जे सर्व कार्यकर्ते जिल्ह्यातले, तालुक्यातले, या सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी कार्यरत होऊन आमदार बाळाराम पाटील साहेबांना जास्तीत जास्त मताधिक्यांनी कसं निवडून आणता येईल याच्यासाठी प्रयत्नशील राहायला सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे करणी सेना असेल, इतरही ज्या काही वेगवेगळ्या संघटना आहेत, या संघटनांनी बाळासाहेब आमच्या बाळाराम पाटील साहेबांना पाठिंबा दिलेला आहे. खरात संघटनेचे आदरणीय खरात सरांनी देखील स्वतः स्टेजवर येऊन तशा प्रकारचा पाठिंबा दिलेला आहे. आज कित्येक जण आहेत ज्यांनी शिवसेनेच्या आपल्या पदांवरती पाणी सोडून, ज्याच्यामध्ये नाव घेण्यासारखं आहे आमचे खुटारीचे एकनाथ म्हात्रे, त्याचप्रमाणे आमचे दुसरे, यांनी स्वतःच्या जी पदं होती, मोठी मोठी पदं शिवसेनेत ते भोगत होते, ती पदं यांचा त्याग करून आमदार बाळाराम पाटील साहेब यांना पाठिंबा दर्शवलेला आहे. त्यामुळे मला विश्वास वाटतोय की अशा प्रकारे लोकांचा वाढता पाठिंबा पाहता आमदार बाळाराम पाटील साहेबां यांचाच विजय या पनवेल विधानसभेमध्ये निश्चित आहे.